पुण्यामध्ये तिला ऍडमिशन घेऊन द्यायला मदत करतात, पण कोणीतरी पोलिसांचे पोलिसांचे असलेले संपर्क वापरून औरंगाबादचे पोलीस इथे येतात. या मुलींवरती कुठल्याही तऱ्हेची कंप्लेंट त्यांच्याबद्दल नसताना, त्यांच्याबद्दल वॉरंट नसताना त्यांच्या घरामध्ये शिरून त्यांच्या घराची झडती घेतात, त्यांच्या घरातले सगळे कपडे उचकटून टाकतात, त्याच्यामध्ये सिव्हिल लोक पण असतात. हे सगळं जे काही प्रकरण घडलेलं आहे ते अत्यंत घृणास्पद आहे. पण हे सगळं प्रकरण घडल्यानंतर त्या मुली जेव्हा कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये स्टेशनमध्ये तक्रार घ्यायला घेतल्या तेव्हापासून म्हणजे एक तारखेच्या रात्रीपासून आतापर्यंत एफ आय आर नोंदवून पोलिसांनी घेतलेला नाहीये. जेव्हा आम्ही सगळ्यांनी इथे ठिय्या मांडला तेव्हा पोलिसांनी शेवटी सांगितलं की आम्ही एफ आय आर तरी नोंदवून घेतो किंवा आम्हाला एफ आय आर नोंदवून घेता येणार नाही हे तरी लेखी देतो. आता आम्ही पोलिसांच्या अधिकृत उत्तराची वाट बघतोय. फक्त जर न्यायासाठी इतकं साधा एफ आय आर नोंदण्यासाठी इतकं झगडावं लागत असेल तर पुढचा प्रवास किती कठीण आहे हे आपल्या सगळ्यांना त्याच्यामध्ये चांगलं समजून येईल. आत्ताच सोमनाथ सूर्यवंशीच्या केसमध्ये साधा एफ आय आर नोंदवण्यासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत लढावं लागलंय. या मुलींना न्याय मिळावा आणि अख्खं पुणं आणि महाराष्ट्रातल्या समस्त विचार करणारी लोक त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहतील आणि महाराष्ट्र शासनावर दबाव निर्माण करतील अशी आमची खात्री आहे.